नमस्कार मैत्रिणींनो, तर सगळ्यांना स्वामी समर्थ. शाळेतून आली बघा, मुलांना भूक लागली होती म्हणून पपई कापली.
तर बघा शाळेतून येते आता मी ना भाज्या घेऊन आली, ताज्या ताज्या माझ्या भाज्या वाटल्या मला, त्यामुळे मी या भाज्या घेऊन आली. त्यामध्ये हा दूध एक आणलाय, बघू याच्या आता पराठे बनवायला विचार करते. आता काय होते काय माहीत, बघू जसं वेळ भेटेल तसं करेल. आणि भेंडी पण अशी ताजी ताजी छान फ्रेश भेंडी वाटत होती म्हणून हे घेऊन आली. आणि छान असे गावठी टोमॅटो दिसले मला, हे गावठी टोमॅटो असं भाजीपाला घेऊन आली. आता जेवणाला सुरुवात करते. पहिल्यांदा थोडासा काळा चहा बनवून घेते आणि मग नंतर सुरुवात.
चहा घेणं झाला बघा. तर आता शेंगदाण्याचा कुट्टा बनवायला घेतला. एका साईडला खिचडी टाकली आहे आज. आज काही खिचडी होती त्यामुळे एक्स्ट्राची कामं काढली. त्यामध्ये बघा शेंगदाणे भाजायला घेतले. मी एक किलो शेंगदाणे घेतले आहेत भाजण्यासाठी.
तर हे तीळ आहेत बघा, तीळ पण जस्ट भाजून घेते मी आता. तीळ पण भाजायला ठेवले तीळ, छान असे तीळ भाजून घेते. त्याचे कधी पण पोरीला म्हणजे सकाळी सकाळी कधी चपाती बनवून दिली किंवा कधी लाडू बांधून दिला तरी पण चालते. मग याच्यामध्ये गूळ मिक्स करून मी लाडू किंवा काहीतरी बनवत असते.
बघा हे असे तीळ छान भाजून घेतले. त्यानंतर तिळं आणि शेंगदाणे थंड होईपर्यंत जे दुपारी डब्बे घासून घेतले होते. डब्बे घासायला काय वाटत नाही, पण त्यातला पसारा ठेवायचा म्हटलं की कंटाळा येतो. ते सगळ्याच महिलांना येतो <laughs> आणि मला तर आधी जास्त येतो, कारण की मला भांडे घासायला आवडतात पण ते लावायला अजिबात आवडत नाही. तशाच प्रकारे मग त्या ते घासलेले डब्बे होते ते छान सुकले होते. मग ते सुकलेले डब्बे त्यामध्ये सामान परत चण्याचे पीठ जे होतं ते संपलं होतं, ते दळून आणलं होतं मी गिरणीतून. मग ते चण्याचं पीठ ओतून घेतलं आणि मग ते सगळे डबे असे छान घासून घेतले होते. आपलं कसं कधी कधी हात लावून आणि स्टीलचे डबे आहेत त्यामुळे मग त्यांना हात वगैरे लावल्यामुळे किंवा कशामुळे ते नेहमी खराब होत राहतात. त्यामुळे मग त्यामुळे मग त्याला सारखं सारखं घासायला लागतं आणि क्लीन नाही वाटले तर मग माणसाला फ्रेश पण वाटत नाही. आणि जेव्हा आपण सामान म्हणजे आपलं संपलं असेल, मग तो जर भरायचा असेल तर तेव्हा आपण डबे घासून काढले तर मग त्या अगोदरच दुसऱ्या महिन्याच्या ते दुसरं सामान संपेपर्यंत डबे हे फ्रेश वाटतात आणि छान दिसतात. मा मला पण तसंच वाटत होतं. सामान भरायच्या अगोदर मग मी विचार केला की आधी हे डबे घासून घेते, म्हणून हे डबे घासायला घेतले. एक्स्ट्राचं काम म्हटलं तर जर जेवण थोडंसं कमी असेल किंवा काय असेल तर तेव्हा मी एक अशी एक्स्ट्राची कामं काढून ठेवत असते. तर बघा असे चकाचक डबे झाले होते आणि एकदम क्लीन वाटत होते. ते भले एका महिन्यात खराब होणार आहेत. त्यानंतर बघा ते सगळं झाल्यानंतर जेवण वगैरे झाले, भांडे घासून झाले. त्यानंतर शेंगदाणे आणि तीळ थंड झाले होते. मग शेंगदाण्याचा कुटा बनवायला घेतला मिक्सरमध्ये. तर जरा भरडसारखाच काढत असते, एकदम बारीक नाही काढत, कारण की एकदम बारीक काढला तर वांग्याची भाजी वगैरे बनवायची असेल ना मग तेव्हा एकदम पिठासारखं लागतं ते. त्यासाठी मी थोडंसं भरड भरड काढत असते. त्यानंतर तिळाचं कूट काढायला घेतलं. तिळाचा कुटाचे बघा म्हणजे थोडंसं पाव किलोचे शेंगदाणे आणि एक किलो तिळाचं कूट असं मी प्रमाण घेत असते आणि त्याच्या त्याचे पूर्ण म्हणजे कुट्टा बनवून ठेवत असते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तोच ब्लॉग कंटिन्यू केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुलीला सहा वाजले होते तेव्हा मग शाळे शाळेच्या टिफिनसाठी मी त्याच शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या कुटामध्ये गूळ खिसून टाकला आणि थोडीशी वेल वेलची पावडर टाकली होती, ती दाखवली नाही कारण की मा तेव्हा कॅमेरा लावायचं ल विसरून गेली. आणि त्याचा लाडू बांधून घेतले. असे ही कॅल्शियमयुक्त छान आणि तिळं हे आपल्या हाडांसाठी खूप छान असतात, त्यामुळे मी हे असे लाडू बांधून घेतले. तिच्यासाठी दोन बांधून ठेवले, दिले तिला, नंतरच्याला मग उरलेले मी नंतर बांधले. आणि हे जे होतं ते मी चपातीसाठी ठेवलं. मग नंतरच्याला चपाती बनवायला घेतली मिस्टरांसाठी, ती बनवायला घेतली. आणि जास्त सारण भरून बनवलं ना तर अतिशय सुंदर आणि खायलाही खूप छान लागते. याच्यामध्ये मी वेलची पूड आणि आपलं जायफळ कुटून टाकलं होतं. मग नंतर त्याला छान अशी चपाती बनवली आणि ती अशी छान तुपासोबत खाल्ली तर आणखीनच छान लागते. आणि तुम्हाला पण आवडते तर हे कमेंटमध्ये सांगा, तुम्ही करता की नाही कोंदीची चपाती, तुमच्या इकडे काय बोलतात तिळकुटाची चपाती, प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळं बोलतात. तर बघा अशी छान अशी चपाती लाटून घेतली आणि मग ती छान अशी खरपूस रंगावरती भाजून घ्यायची आपल्याला. तर अशी लाटून घेतली पातळ पातळ आणि मग नंतर त्याला ती तव्यावर टाकून अशी छान घा भाजून घ्यायची चपाती. नंतर त्याला एका साईडला टर्न करून ठेवायचं टाकायचं. तर बघा अशी फुगली होती, परंतु कसं गूळ आणि शेंगदाणे थोडेसे एखाद्या वेळेस एखाद्या शेंगदाण्याचा तुकडा राहतो त्यामुळे होल पडतं, मग त्यामुळे ही फुगत नाही. तर बघा अशा छान छान रेसिपीज आणि माझे ब्लॉग कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघा ही अशी चपाती छान अशी चपाती शेंगदाण्याच्या कुटाची आमच्या इकडच्या कोंदीच्या चपाती छान तयार आहे. आणि त्यावरती मी तूप टाकून मिस्टरांना खायला दिली. खूप छान चवीला खूपच छान लागते. बघा दिसायलाच एवढी सुंदर दिसते तर खायला किती सुंदर दिसत असेल. तर बघा अशी छान अशी चपाती झाली आहे तयार. तर यावरती तूप टाकून छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.